नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या मराठी विषयाची माझा घोडा ही कविता आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग शिकूया कविता माझा घोडा.
टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी आपुली मान. मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होतो स्वार. नुसता त्याला पुरे इशारा, कशास चाबूक ओढा. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण. काही त्याला अडवित नाही, नदी असो की ओढा. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडित हा एक दमात. आला आला माझा घोडा, आधी रस्ता सोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. Thank you.
Thanks for watching video.